वाहतूक प्रलंबित चालान दंड वसुलीकरिता अकोला पोलीस दलामार्फत 5 डिसेंबरपासून विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. या अंतर्गत सुमारे 1 कोटी 30 लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. अकोला पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या निर्देशानंतर ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यातील वाहनांवरील प्रलंबित दंड असलेल्या वाहनांवरील दंड वसूल करण्याकरिता अकोला जिल्ह्यात वाहतूक शाखा व सर्व पोलीस स्टेशनमार्फत 5 डिसेंबरपासून विशेष मोहीम राबविण्यात आली. अकोला शहरातील वाहनधारकांवरील प्रलंबित 23,729 चलानवरील 1 कोटी दंड वसूल करण्यात आला आहे. तसेच जिल्ह्यातील इतर भागातील वाहनांवरील 4668 प्रलंबित चलानचे 30 लाख रुपये दंड वसूल करण्यात आले आहे. 2019 पासून आतापर्यंत अकोला जिल्ह्यातील वाहनांवरील एकूण 23,78,69,800 रुपये ई चालान दंडाची रक्कम थकबाकी आहे. त्यापैकी मागील 21 दिवसात 1 कोटी 30 लाखांची रक्कम वसूल करण्यात आली आहे. तसेच आपल्या वाहनांवर दंड आहे का हे जाणून घेण्यासाठी नागरिकांकरिता सुलभ ऑनलाईनची प्रक्रियेची सुविधा देण्यात आलेली असून नागरिकांनी त्यांचे थकीत दंड भरून सहकार्य करण्याचे आवाहन वाहतूक पोलिसांनी केले आहे.
माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह सर यांनी वाहतूक शाखेला आदेशित केले की संपूर्ण जिल्ह्यामध्ये सन 19 पासून ते 24 पर्यंत एकूण 23 कोटी रुपये दंड हा प्रलंबित आहे. ती मोहीम दिनांक 5 डिसेंबर पासून सुरू करून आज पावेतो ती मोहीम सुरू असून ती मोहीम पुढेही सुरू राहील. यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या आदेशाप्रमाणे मोहीम राबवून 1 कोटी 28 लक्ष रुपये दंड हा वसूल करण्यात आलेला आहे. त्यापैकी 1 कोटी रुपये दंड हा अकोला जिल्ह्याचा आहे व 28 लक्ष दंड हा अदर जिल्ह्याचा आहे. तसेच ही मोहीम जी आहे ही सतत सुरू राहणार आहे. त्यामुळे पोलीस अधीक्षक साहेब यांनी संपूर्ण जनतेला आवाहन केले आहे की ज्यांच्या वाहनावर जुने दंड प्रलंबित आहेत त्यांनी तो दंड कुठल्याही ट्रॅफिक अंमलदाराकडे भरावा किंवा जी आमची प्रेस नोटमध्ये वेबसाईट देण्यात आलेली आहे त्या वेबसाईटवर भरावा. धन्यवाद.